माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुंबईमध्ये पाण्याच्या बाटल्यांचा व्यवसाय करणाऱ्या आणि बार्शीचा रहिवासी असलेल्या व्यापाऱ्याची 12 लाखांची फसवणूक केल्याची घटना घडली. तालुका बार्शी येथील नातेवाईकाच्याच माध्यमातून एकाने पोकलेन मशीनचा व्यवसाय भागीदारीमध्ये करू असे आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यात एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अश्विन कुमार श्रीधर भिल्ल, राहणार सुभाषनगर असे संशयित आरोपीचे नाव असून विठ्ठल दामोदर आहेर, राहणार आझादनगर, LBS मार्ग, साईबाबा मंदिर, वेस्ट मुंबई यांनी फिर्याद दाखल केली असून ही घटना 2023 या दरम्यान घडली असून साडूचाच मुलगा आकाश बारंगुळे याने अश्विन कुमार भिल याची ओळख जगदाळे मामा हॉस्पिटल कॅन्सरमध्ये करून दिली. पोकलेनचे कामे कमिशनवर करून देतात असे विश्वास आहे. विहिरीचे काम देखील केले आहे. इच्छा असेल तर करा असे सांगितले असता भिल यांचा संपर्क त्यांच्यासोबत वाढला गेला. भागीदारीमध्ये पोकलेन मशीन खरेदी करण्याचे व किमान रक्कम रुपये 12 लाख देण्याचे ठरले, पण त्याच्याकडे काहीच पैसे नाहीत असे त्यांनी सांगितले. त्यानुसार विठ्ठल आहेर यांनी त्याला RTGS करून 5,55,000 रुपये पाठवले. पत्नी आकाश बारंगुळे, विक्रांत यादव, राजेंद्र बारंगुळे यांच्या समवेत सोने तारण उसने पैसे ठेवून 6 लाख रुपये रोख दिले. पलोड एंटरप्राइजेस बुलढाणा येथे मशीन खरेदीसाठी RTGS केल्याचे भिल यांनी सांगितले. 3 महिने वाट पाहिली असे सांगत 6 महिने गेले तरी अजूनही मशीन आली नाही किंवा ते पैसे देखील परत दिले नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच भिल यास बार्शीत आल्यानंतर पैसे परत दे म्हटले. 2 महिन्यानंतर दोष सांगून 5 धनादेश दिले. भावाचा एक दिला, पण 3,80,000 रुपयांचा धनादेश रक्कम नसल्याने बँकेतून परत आला. त्यामुळे आपली फसवणूक झाली असे फिर्यादी त्यांनी म्हटले असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप झालटे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.